नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या गायींवरती जी आपण ट्रीटमेंट करतो तर ती कशा प्रकारे आपण नोंद करायची आहे ते आपण आज बघणार आहे आणि आपण कशा प्रकारे ती नोंद आपल्या वहीमध्ये करायची आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दूध व्यवसायामध्ये गायींची नोंद असणं खूप महत्त्वाचं आहे. तर कशा प्रकारची नोंद ठेवायची बाकीच्यांचा आपल्याला विचार करायचा नाही, अशा प्रकारची आपली नोंद ठेवायची. असं गाईचं नाव लिहायचं आहे, प्रत्येक गाईचं नाव करायचं आणि प्रत्येक गाईची जी ट्रीटमेंट केलेली आहे ती प्रत्येक गाईची ट्रीटमेंट आपल्याला लिहायची आहे. तर एक ट्रीटमेंट दाखवतो की कशा प्रकारे मी लिहिलेली आहे. 6 जून 2024ला आपली गाय व्याली होती. तर पहिल्यापासून तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे आपण नोंद ठेवायची मित्रांनो. यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या गाईचा पूर्ण हिस्ट्री, आपल्याला इतिहास आपल्याला माहीत असतो. गाय व्याली, डिलिव्हरी नॉर्मल झाली मित्रांनो. आता इथं काय झालेलं आहे की डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे, कारण गाईला जे कालवड आहे ना ते वडायची गरज पडली नाही. जर आपल्या गाईला जर 4-5 लोकांना जर जे कालवड ओढून काढलं ना तर म्हणायचं क्रिटिकल डिलिव्हरी झाली, ते नॉर्मलमध्ये येत नाही मित्रांनो. संध्याकाळी 8 वाजता झाली, टायमिंग पण लिहायचं, खाली काय निघालं, कालवड निघाली मित्रांनो. आता जार दुसऱ्या दिवशी काय झालं, 7 तारखेला 7 जून 2024ला सकाळी 11:30 वाजता जार पडला. म्हणजे जार हा रात्रभर गाईच्या गर्भामध्ये होता, जार पडला नव्हता मित्रांनो, लक्षात ठेवायचं. परत आपण काय केलं, आता इथं थोडंसं माझ्याकडून खालीवरती झालं आहे. आपण सकाळी गाय थोडीशी कुचमली होती, कारण जार हा पोटामध्ये स्वतः, त्याच्यामुळे गाय कुचमली होती. त्याच्यामुळे आपण काय केलं, एन्ड्रोमेलोनिक्स आणि कॅडेस्टेन दिलं. ही मी स्वतः ट्रीटमेंट केलेली आहे, इथं माझं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच दिवशी काय केलं, डॉक्टरांना बोलवलं गोळ्या सोडण्यासाठी. गोळ्या सोडताना जार थोडासा राहिला होता शिल्लक, जाराचा तुकडा शिल्लक राहिला होता, डॉक्टरांना काढला आणि गोळ्या सोडल्या मित्रांनो 4 वाजता. दुसऱ्या दिवशी 4 वाजता गोळ्या सोडल्या डॉक्टरांनी. इथं तुम्ही बघू शकता की 500 रुपये घेऊन गेले डॉक्टर जार काढल्यामुळं मित्रांनो. परत मित्रांनो 8 तारखेला म्हणजे परवा 3 दिवसात 2 दिवसानंतर मित्रांनो 8/6/2024ला सकाळी आपण परत ट्रीटमेंट केली, एन्ड्रो दिलं, मेलोनिक्स दिलं आणि कॅडिस्टेन दिलं. कारण मित्रांनो हे झाराची कणकणी गाईला येऊ नये किंवा झारामुळे जी गाईला पेन होत होता, जे की आतमध्ये दुखत होतं, जे आपण म्हणतो ठणका लागलेला आहे, तो होऊ नये म्हणून आपण इथं पेन किलर दिलेला आहे आणि एन्ड्रो दिलं. एन्ड्रो कशासाठी की साईड इफेक्ट होऊ नये, म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण दिलेलं आहे. आणि कॅरिस्टिन ह्या दोघांची रिॲक्शन गाईवरती होऊ नये म्हणून हे अशी ट्रीटमेंट करावं लागते. थोडासा जार काढला होता आपण, थोडी खात होती, म्हणजे थोडी थोडी खात होती, त्यामुळे आपण हे ट्रीटमेंट केलेली आहे मित्रांनो. आणि हे ट्रीटमेंट केल्यानंतर आत्ता गाय आपली व्यवस्थितपणे खाते. म्हणजे आज तारीख आहे 9 तारीख आणि 9 तारखेला गाय व्यवस्थितपणे आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती आपण आपल्या वहीमध्ये नोंद करायची, जेणेकरून आपल्याला कधी पण जर दुसऱ्या गायीवरती जर अशी वेळ आली तर आपल्याला आपण गायीवरती काय ट्रीटमेंट केली होती किंवा जर ही जर गाय जर हिटवर आली नाही, 3-4 महिन्यानंतर हिटवर आली नाही, तर गायीला काय प्रॉब्लेम झाला होता, तर आपल्याला इथं समजू शकतं की जार थोडा अडकला होता, त्यामुळे गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन असण्याची शक्यता आहे. आपल्याला ह्या गोष्टीवरती लगेच समजतं की गायीला काय प्रॉब्लेम झाला होता 3-4 महिन्यापूर्वी मित्रांनो. म्हणून आपल्या व्यवसायामध्ये ह्या अशा प्रकारची नोंद ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.